आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल आज तेवीस मार्च रोजी परभणी शहरातील व्यंकटेश मंगर कार्यालयात भारतीय जनता पार्टीचा बुथ प्रमुख पदाधिकारी मेळावा संपन्न झाला या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाजपा प्रदेश सरचिटणीस संजय किनेकर यांची उपस्थिती होती तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय वरपुडकर बाबासाहेब जामके डॉक्टर केदार कटी मोहन बाळासाहेब जाधव डॉक्टर सुभाष कदम अक्षय डाळी सलीम नंदा दिनेश परसावर मोहन कुलकर्णी प्रमोद वाकडकर राजे देशमुख मुंजाचे गोरे भुमराव वायव रामदास पवार प्रभावते अन्नपूर्णे या कार्यक्रमाचे निमंत्रक विधानसभा प्रमुख आनंद भरोसे हे होते यावेळी भरोसे बोलताना म्हणाले की बुथवरील बूथ प्रमुख ग्रामीण आणि शहरी यांची जबाबदारी महत्वाची प्रत्येकाने आपल्या बूथवरून जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरातील नागरिकांना विविध योजना दिल्या भाजपने दिलेल्या वचननामा पूर्ण केला राम मंदिर असेल तीनशे सत्तरचा प्रश्न असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील बेरोजगारीचा प्रश्न असेल पूर्ण करण्याचे काम मोदींनी केले आहे देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांना भरघोस निधी दिला व विकास कामेही झाली आहे व ही लोकसभेची लढाई आपल्या सर्वांना जिंकणे अत्यावश्यक आहे हो त्यावेळी ज्येष्ठ नेते विजय फुटकर मार्गदर्शन करताना म्हणाला की आज दिसून आले की परभणीचा भाजपची ताकद किती मोठी आहे परभणीच्या खासदारांनी काय कामे केली आहेत हे त्यांना दाखव आपल्याला उमेदवार कोण आहे याची काळजी करू नका आपल्याला मोदींना पुन्हा प्रधानमंत्री करायचे पैशासाठी सत्ता आणि सत्तेसाठी पैसा हेच धोरण विरोधकांचे आहे खासदार हा माणूस कोणाचाच नाही यावेळी उपस्थित मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले आणि या कार्यक्रमास भाजपच्या सर्व बूथ प्रमुख आणि प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती पंडित दीनदयाल आणि डॉक्टर श्यामाप्रसाद यांच्या मुखर्जींच्या विचाराला अनुसरून हे काम करत आले आणि स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यक्रमात परभणी जिल्ह्यामध्ये फक्त एकच मतदारसंघ विधानसभेचा बातम्या पाठी बदल तो म्हणजे गंगाखेड विधानसभा गंगाखेड विधानसभाचा मागचा इतिहास पाहिला पंधरा वर्ष राखीव आणि पंधरा वर्ष अलीकडे ओपन झालेला इथले सर्व आमदार सीताराम चिमाजी मामा असतील डॉक्टर मधुसूदन केंद्रे असतील डॉक्टर रत्नाकर गुट्टे असतील ही सगळी माणसं कंबळाच्या चिन्हावर किंवा युतीत लढली आणि म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये बाले किल्ला म्हणून आजही गंगाखेड मतदारसंघ आणि अटलजीच्या काळात तीनदा लोकसभेची उमेदवारी गंगाखेड मतदारसंघातून येते आणि योगायोगाने गंगाखेड मतदारसंघातून एकटाच इच्छुक आहे आणि इतर जे आमचे दोन आमदार आहेत त्यांना संधी आहे त्याच्यामुळे कुणाला आमदार करायचं कुणाला खासदार करायचं हे आमचे वरिष्ठ लोक निर्णय घेत असतात आणि म्हणून मला असं वाटतं की जर मला संघटनेने जर शक्ती दिली आणि जनता जनाधाने आशीर्वाद दिला आणि तुमच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून महाविजय दोन हजार चोवीसमध्ये मध्ये उमेदवार म्हणून उतरण्यास तयार आहे हा कार्यकर्ता मिळावा चारशे पार का नारा पार व्हावा या भूमिकेतून लोकलेवलवर सगळ्यात जिल्ह्यात लोकसभा निवडणुक सगळेच कार्यरती गवड लागले प्रबंध जागा अजूनही जारी प्रबंध जागा निश्चित झालेली नरेंद्र मोदी आमचे उमेदवार आहेत आणि नरेंद्र मोदी निवडून येण्यासाठी तो उमेदवार कोणाचाही असो हं कमळाचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य ने केलेलं आहे त्यामुळे उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो कोणत्याही ठिकाणाचा असो मोदी हे आमचे नेते आहेत मोदी हे आमचे उमेदवार आहेत मोदी हे आमचे निवडून आलेले खासदार